सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय राहुलदादा महाडिक यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ईश्वरपूर वाड विधानसभा मतदारसंघातील किल्ले मच्छिंद्रगड येथे प्रसिद्ध निवेदिका सौ तेजस्विनी शहा यांचा होम मिनीस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम महिलांच्या अलोट गर्दीत मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी व्यंकटेश्वरा शिक्षण संस्थेच्या संचालिका सौ हर्षदाताई राहुल महाडिक, ईश्वरपूरच्या महिला संघटक सौ अनिताताई कपिल ओसवाल, सांगली जिल्हा भाजपा सरचिटणीस सौ लताताई अमोल पडळकर, किल्ले मच्छिंद्रगडच्या लोकनियुक्त सरपंच सौ वैशालीताई साळुंखे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी महिलांनी खेळ स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम तसेच विविध मनोरंजनात्मक उपक्रमांचा आनंद घेतला. या कार्यक्रमादरम्यान हास्यविनोद, गाणी, नृत्य आणि संवाद यामुळे संपूर्ण वातावरण आनंदी आणि रंगतदार झाले. आणि विशेष म्हणजे महिलांना आपली कला सादर करण्याची आणि मनमोकळेपणाने एन्जॉय करण्याची संधी मिळाली. अनेक महिलांनी आत्मविश्वासाने मंचावर सादरीकरण करत सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी कार्यक्रमाचे आयोजन सांगली जिल्हा भाजपा सदस्य सौ नीलम जाधव पाटील, भारती माने, अश्विनी शिंगाडे, दीपाली मंडावले, सोनम बळीवंत, श्वेता कदम, सुप्रिया कदम, भारती कदम, प्रतिभा पुजारी, रुपाली जाधव, विमल साळुंके, साक्षी जाधव यांच्यासह इतर महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.